नमस्कार मुलांनो, कसे आहात सगळे? आज ना मी तुमच्यासाठी एक खूप मस्त गोष्ट घेऊन आले आहे. ही गोष्ट आहे आपल्या सगळ्या भावनांबद्दल. म्हणजे आपल्याला कधी राग येतो, कधी भीती वाटते, कधी खूप प्रेम वाटतं. आहे की नाही गंमत? चला तर मग सुरुवात करूया. चला, गोष्ट ऐकायला सगळे तयार आहात का? अरे वा, छान. तर या गोष्टीमध्ये ना जावेद नावाचा तुमच्यासारखाच एक छोटा मुलगा आहे आणि आपल्याला बघायचं आहे की त्याच्यासोबत नेमकं काय घडतंय. तर आपल्या गोष्टीचा पहिला भाग आहे जावेदची गोष्ट. बघूया जावेदसोबत काय झालं आणि तो या सगळ्यातून काय शिकला.
तर लक्ष देऊन ऐका हां. गोष्ट अशी आहे की जावेदसोबत ना काहीतरी खूप खूपच भीतीदायक घडलं. तो रस्त्यावर होता आणि अरे बापरे, जवळजवळ एका गाडीने त्याला धडकच दिली असती. विचार करा, तो किती घाबरला असेल. आणि त्याचवेळी त्याची आई त्याच्याशी बोलत होती. तर जावेदची आई त्याला काय म्हणाली माहितीये? ती म्हणाली, नशीब तुझं की गाडीने तुला धडक दिली नाही. आता रडणं थांबव आणि नीट वाग. आता बघा, इथे आई रागावलेली दिसतीये, बरोबर? पण खरं सांगू, ती आतून खूप घाबरली होती, कारण तिला जावेदची काळजी वाटत होती.
आई असं बोलल्यावर जावेदला त्याची चूक लगेच कळली. तो पटकन आईला म्हणाला, मी जे वागलो त्याचं मला खूप वाईट वाटतंय, मला माफ करा. पाहिलं, आपली चूक कळल्यावर लगेच माफी मागणं किती महत्वाचं असतं, नाही का?
ठीक आहे, आता आपण जरा विचार करूया, त्याच्या आईवडिलांना राग का आला असेल बरं? चला, याबद्दल थोडं अजून समजून घेऊया.
तर आता एक महत्वाचा प्रश्न आहे. जावेदच्या कोणत्या वागण्यामुळे त्याच्या आईबाबांना राग आला असेल आणि का आला असेल? जरा विचार करा बघू, का रागावले असतील ते?
तर खरं सांगायचं तर आईबाबांचा राग हा त्यांच्या भीती आणि प्रेमामुळे येतो. त्यांना आपल्या मुलांची खूप खूप काळजी असते. जावेद रस्त्यावर नीट वागत नव्हता ना, म्हणून ते घाबरले आणि म्हणूनच ते रागावले. कळलं?
पण मग जेव्हा जावेदनी माफी मागितली तेव्हा त्याच्या आईचा राग लगेच शांत झाला. हो, हेच तर आईचं प्रेम असतं. बघूया भावना कशा पटकन बदलतात.
जावेदने सॉरी म्हटल्यावर आईने त्याला लगेच जवळ घेतलं आणि खूप प्रेमाने म्हणाली, गुणी बाळ माझं, चल आपण तुझ्यासाठी आणि नाद्यासाठी छान छान कपडे बघूया. पाहिलं, एका सॉरीने सगळा राग घालवला आणि तिथे फक्त प्रेम राहिलं.
तर या पूर्ण गोष्टीचा प्रवास कसा झाला पाहिलं का? सगळ्यात आधी जावेदकडून एक चूक झाली, त्यामुळे त्याची आई घाबरली आणि रागावली. मग जावेदने माफी मागितली आणि शेवटी त्याच्या आईने त्याला माफ केलं आणि खूप सारं प्रेम दिलं. असा हा रागापासून क्षमेपर्यंतचा प्रवास होता. चला, आतापर्यंत आपण जावेदची गोष्ट ऐकली, बरोबर? आता तुमच्या विचार करण्याची पाळी आहे. आपण ही गोष्ट आपल्या स्वतःच्या आयुष्याशी जोडून बघूया.
आता मी तुम्हाला घरी करण्यासाठी एक छोटीशी कृती देणार आहे. अरे घाबरू नका हां, हा काही अभ्यास नाहीये. ही एक गंमत आहे. तुम्ही घरी गेल्यावर तुमच्या घरातल्या मोठ्या माणसांना म्हणजे आई, बाबा, आजी, आजोबा यांना विचारायचं की तुमच्या कोणत्या वागण्यामुळे तुम्हाला राग येतो. आणि हे त्यांना त्रास देण्यासाठी नाही विचारायचं हां, तर जावेदच्या आईसारखंच त्यांचं तुमच्यावर किती प्रेम आहे हे समजून घेण्यासाठी विचारायचं. कराल ना एवढं? अरे वा, खूप छान.